जय हिंद. नवभारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्या मंगळवार दिनांक 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील लोकसभेचं मतदान प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपण मंद्रुप येथील जिल्हा परिषद शाळेत आलेलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाची तयारी आपण पाहू शकता, मागं सज्ज झालेली आहे. या ठिकाणी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून या शाळेत मतदान प्रक्रियेची संपूर्ण तयारी या ठिकाणी सज्ज करण्यात आलेली आहे. मी तमाम मतदारांना आवाहन करतो की उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. तरी मंद्रुप व परिसरातील सर्व मतदारांनी 100% मतदान करून लोकशाही बळकट करावी असं मी नवभारत न्यूजच्या वतीने आपणास आवाहन करत आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार दैनिक संचारचे पंचाक्षरी स्वामी हे सुद्धा आहेत. सर, काय आवाहन करणार आहात मतदारांना?
नमस्कार. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून गौरवण्यात आलेल्या भारत देशामध्ये 18व्या लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा या ठिकाणी उद्या 7 मे रोजी संपन्न होत आहे. मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सगळ्या मतदारांना नम्रतेची विनंती करतो, उद्या 7 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ, अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघ, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ, मोहोळ तालुका विधानसभा मतदारसंघ आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सगळ्या मतदारांना मी नम्रतेची विनंती करतो, उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावून लोकशाही बळकट करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी नवभारत एक्सप्रेसच्या वतीनं सुद्धा मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा ही नम्र विनंती. धन्यवाद.